Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आज रोजी सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती शिंदे मॅडम यांनी आरोपी सद्दाम शेख यास खून केल्याप्रकरणी व खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. याबाबतची सविस्तर हकीकत अशी की दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार वीस रोजी यातील फिर्यादी, फिर्यादीची आई व इतर शेजारी राहणारे हे घरासमोर गप्पा मारत थांबलेले असताना यातील फिर्यादीच्या घरासमोरील आरोपी सद्दाम शेख हा तिथं आला आणि तू हमारी बीबी को मेरे बारे में गलत क्या बोली असं म्हणून शिवीगाळ करू लागला. याबाबत त्या फिर्यादीने त्याला जाब विचारला असता आरोपीने त्याच्या घरात जाऊन लाकडी वासा आणला आणि फिर्यादीच्या डोक्यात त्या ठिकाणी त्याने घातला. त्यानंतर ही जी फिर्यादी आहे तिचे वडील मयत आयुब हुसेन साहेब उस्ताद हे त्या ठिकाणी येऊन ह्या दोघांचे भांडणं सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला असता आरोपीने त्या मयतावर देखील लाकडी वाशाने डोक्यावर वार केला. त्यामुळं फिर्यादी आणि मयत हे दोघेजण त्या ठिकाणी बेशुद्ध होऊन रक्तबंबाळ अवस्थेत पडलेले होते. शेजार पाजार राहणाऱ्यांनी त्या दोघांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. हॉस्पिटलमध्ये असतानाच फिर्यादीची फिर्याद पोलिसांनी त्या ठिकाणी नोंदवून घेतली आणि हा जो मयत आहे तो उपचारादरम्यान सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मयत झालेला होता. यानंतर सदर घटनेबाबत पोलिसांनी सखोल तपास केला आणि न्यायालयामध्ये आरोपीच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं. खटला चालवताना सरकार पक्षातर्फे एकूण तेरा साक्षीदार याच्यामध्ये तपासण्यात आले. त्यामध्ये घटनास्थळाचा पंचनामा, मयताचे कपडे, नेत्र साक्षीदार, वैद्यकीय अधिकाऱ्यांची साक्ष, तपास अधिकाऱ्यांची साक्ष, त्यानंतर घटनास्थळावर ज्यांनी काही फोटो काढलेले त्या फोटोग्राफरची साक्ष या ठिकाणी नोंदवून भक्कम पुरावा न्यायालयासमोर मांडण्यात आला. आरोपीच्या वकिलांनी बचाव घेतला की भांडणामध्ये धक्का लागून हा वृद्ध तरुण खाली पडलेला आहे, त्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. परंतु सरकार पक्षातर्फे या ठिकाणी युक्तिवाद करण्यात आला की शवविच्छेदनाचा अहवाल, न्यायवैद्यक प्रयोगशाळेचा अहवाल आणि आरोपीच्या अंगावर घटनास्थळा घटनेच्या वेळेला जे काही कपडे होते त्यावरील रक्ताचे डाग, तसंच जे काही जप्त हत्यार आहे लाकडी वासा त्याच्यावरील रक्ताचे डाग, मैताचा रक्तगट, निवेदन पंचनामा व इतर पंचनामे असा भक्कम पुरावा सरकार पक्षाने न्यायालयासमोर सादर केलेला असल्याने सदर आरोपीने या मैताचा लाकडी वाशाने खून केला, तसंच फिर्यादीचा या लाकडी वाशाने खून करण्याचा प्रयत्न केला, तसंच त्या ठिकाणी जे रक्त पडलेलं होतं ते रक्त त्यानं गोंडपाटाने पुसलेलं आहे आणि तो पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असा सर्व या ठिकाणी युक्तिवाद आम्ही सादर करून पुरावा सादर करून आरोपी शिक्षेची मागणी केली असता सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती शिंदे मॅडम यांनी आरोपी सद्दाम शेख याला भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन प्रमाणे जन्मठेपेची शिक्षा, त्यानंतर खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी भारतीय दंडविधान कलम तीनशे सात प्रमाणे सात वर्षाची सक्त मजुरी आणि तीन हजार रुपये दंड, तसेच पुरावा नष्ट केल्याप्रकरणी भादवी कलम दोनशे एक प्रमाणे एक वर्षाची शिक्षा आणि एक हजार रुपये दंड, तसेच शिवीगाळ व दम दमदाटी केल्याप्रकरणी भारतीय दंडविधान कलम पाचशे चार प्रमाणे सहा महिन्याची शिक्षा ठोठावलेली आहे.